आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपळगाव बसवंत येथे शिवसेना शिंदे गटाकडून मोफत सर्वरोग निदान शिबिर संपन्न. शेकडो नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल पिंपळगाव यांच्या सहकार्याने आणि शिवसेना शिंदे गट यांच्या पुढाकाराने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपळगाव बसवंत शहरातील भाऊनगर येथे मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात भव्य सर्वरोग निदान शिबिर रविवार दिनांक नऊ रोजी सकाळी नऊ ते बारा वाजेच्या दरम्यान संपन्न झाले. त्यात परिसरातील शेकडो नागरिकांची तपासणी करून उपचार करण्यात आले. यामध्ये रक्तदाब, रक्तातील साखर, थंडी ताप, हातपाय दुखणे अशा सर्व आजारांची तपासणी आणि त्यावर उपचार करून निदान करण्यात आले आणि त्याची काय काळजी घ्यावी याचे सविस्तरपणे मार्गदर्शन डॉक्टर मयूर पंजाबी यांनी रुग्णांना केले. यासह शिबिरात विविध रोगांची तपासणी करताना काही गंभीर रुग्ण आढळले. त्यांची महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया पिंपळगाव येथील सुप्रसिद्ध ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे होणार असल्याची माहिती डॉक्टर मयूर पंजाबी आणि शिवसेना नेते राजेश पाटील यांनी दिली. यावेळी राजेश पाटील, निलेश पाटील, श्याम निरगुडे, अभिजित मोरे, भारत मोगल, बापू निरगुडे, नाना जाधव, मंगेश शिरसाट, शरद सोनवणे, राहुल साळुंके, रामनाथ दाभाडे, युवराज माळी, दीपक मोरे, दीपक साळवे, साहिल पवार, अक्षय साळुंके, देविदास साळुंके, अजित कराटे, श्याम सूर्यवंशी, श्याम शिरसाट, शरद जाधव, नाना जाधव, संजय जाधव, दादा शेळके, कचेश्वर गांगुर्डे, माधव वखरे, केशव वखरे, संजय वाघले, मनोज धारराव, माधव बनकर, माणिक निरगुडे, स्वप्नील निरगुडे, कुमार जाधव, राहुल पवार, ओम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर मयूर पंजाबी यांच्यासह doctor Anil Wagh, doctor Mahesh Thackeray, doctor Namrata Thackeray, doctor Priyanka Ubhale, Akshay Raut आदींसह हॉस्पिटल कर्मचारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजू पाटील.
हा हा.
राजू पाटील माझा मुलगा वारला, ते सहकार्य केलं मला. सगळ्या गोष्टी त्यांना पैसे सगळं केलं त्यांना. राजू पाटील हे आम्हाला पहिल्यापासून त्यांना मानतो आम्ही. हो, पहिल्यापासून जसे ते काय याला उभे राहिले तसं रा पाटला मागे राहिले आम्ही. दोन लोकांना आपण मा- आपली आहे पत्नी तेवढी हा, पाटील चांगले आमच्या चांगले गरिबाचे आई बाप आहे ते पाटील. हा, गरिबासाठी चांगले.